नमस्कार. अर्थ मराठी प्रस्तुत पुस्तक परिचय मालिकेमध्ये आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत मराठी साहित्य, ई बुक्स आणि ऑडिओ बुक्सचे सखोल परीक्षण. चला तर मग साहित्याच्या या प्रवासाला सुरुवात करूया, जिथे प्रत्येक पुस्तक उलगडतं एक नवा दृष्टिकोन. आज आपण ज्या पुस्तकाबद्दल जाणून घेणार आहोत त्या पुस्तकाचे नाव आहे रहस्य नागांचे. मेलुहाचे मृत्युंजय या पहिल्या कादंबरीनंतर या कथेतील शिवाचा प्रवास अधिक गुंतागुंतीचा आणि रहस्यमय झाल्याचा आपल्याला पाहायला मिळतो. ही कादंबरी म्हणजे the secret of the Nagas या मूळ इंग्रजी कादंबरीचे मराठी भाषांतर आहे. डॉक्टर मीना शेटे संभू यांनी पहिल्या पुस्तकाप्रमाणे या पुस्तकाचे देखील भाषांतर केले आहे. अमिश त्रिपाठी यांनी पौराणिक कथांचे पुनर्लेखन करताना त्यातील रहस्य आणि तत्वज्ञान यांचा सुंदर समन्वय साधला आहे. वेस्टलँड पब्लिकेशन यांनी प्रकाशित केलेल्या या पुस्तकाची पृष्ठसंख्या चारशे पंचवीस पानी असून किंमत तीनशे नव्याण्णव रुपये आहे. आता आपण समजून घेऊया या पुस्तकाच्या मुखपृष्ठाबद्दल. नदीकाठचा परिसर आपल्यासमोर एक प्रकारे प्राचीन आणि आध्यात्मिकतेचे चित्र निर्माण करतो. मुखपृष्ठावरील शिव साधा परंतु सामर्थ्यवान दिसतो. त्याच्या शरीरावरची स्नायूंची रचना त्याच्या शारीरिक शक्तीचे प्रतीक आहे. शरीरयष्टीमुळे वाचकांमध्ये त्याच्याविषयीची उत्सुकता आणखी वाढू लागते. हातात घट्ट पकडलेला नाग हा नागा लोकांच्या अस्तित्वावर प्रकाश टाकण्यास यशस्वी होतो. भोवतालच्या निसर्गाचे दृश्य आणि घट्ट पकडलेल्या सर्पाचा आक्रोश हे सगळं मुखपृष्ठाच्या कथनातील महत्त्वपूर्ण घटकांना दर्शवते. रंगछटा आणि वातावरणामुळे पुस्तकाच्या कथेतला रहस्याचा आणि रोमांचकतेचा माहोल अगदी स्पष्टपणे उमटतो, ज्यामुळे वाचक या प्राचीन आणि रहस्यमय जगात आपसुकच आकर्षिले जातात. आता आपण वळूया या पुस्तकाच्या मूळ गाभ्याकडे. रहस्य नागांचे ही शिवत्रयी मालिकेतील दुसरी कादंबरी. ही कादंबरी नाग लोकांच्या गूढतेभोवती गुंफलेली आहे. नाग हे एक भयभीत आणि तिरस्कृत जमात मानली जाते, परंतु या कथेच्या माध्यमातून त्यांचे खरे अस्तित्व आणि त्यांच्या दुःखांची कथा उलगडते. शिव या कादंबरीत नागांच्या जगात प्रवेश करतो आणि त्याच्या प्रवासात अनेक गुपितांचा उलगडा होतो. या कथेतील नाग लोकांच्या जगातील गूढता आणि त्यांच्या जगण्याच्या संघर्षाची कथा थरारक आणि संवेदनशील असून त्यांचा इतिहास, त्यांची परंपरा आणि वेगळी संस्कृती ही या कथेचा मुख्य आधार आहे. इथे शिवाची भूमिका केवळ एका योद्ध्याची नसून एका तत्वज्ञाची आणि मार्गदर्शकाची आहे, जो नागांच्या दुःखांची कारणे शोधतो आणि त्यांच्या न्यायासाठी लढतो.
कादंबरीत शिवाचा प्रवास त्याच्या आंतरिक संघर्षासह बाह्य शत्रूंशी लढण्याचा आहे. नागांची सत्ता आणि त्यांचा मेलुहाच्या व्यवस्थेशी असलेला संघर्ष ही कथेची मध्यवर्ती सूत्रे आहेत. या संघर्षात फक्त शस्त्रांचीच नाही तर तत्वज्ञानाची, नैतिकतेची आणि श्रद्धेची देखील गुंफण आहे. शिवाच्या जीवनातील महत्त्वपूर्ण पात्रे जसे की सती, बृहस्पती आणि पार्वती या कथेत महत्त्वाची भूमिका बजावतात. त्यांच्या संबंधामधील ताणतणाव, प्रेम आणि त्याग यांचे संवेदनशील लेखन अमिश यांनी प्रभावीपणे केले आहे. या पात्रांच्या माध्यमातून शिवाच्या जीवनातील नैतिक द्वंद्व आणि त्याच्या निर्णयांची गुंतागुंत उलगडली जाते. शिवाच्या प्रवासात त्याला येणाऱ्या अडचणी, त्याच्या आंतरिक शक्तींचा शोध आणि त्याची नैतिक भूमिका या सर्वांचा या कादंबरीत प्रभावी समन्वय साधलेला आहे. नागांच्या जगात लपलेल्या रहस्यांचा उलगडा आणि त्यांच्याशी असलेल्या संघर्षाचा अखेरचा टप्पा ही कथा वाचकांना शेवटपर्यंत गुंतवून ठेवते. रहस्य नागांचे ही कादंबरी नाग लोकांच्या गूढतेभोवती गुंफलेली आणि शिवाच्या प्रवासातील महत्त्वपूर्ण टप्प्याचे वर्णन करणारी आहे. अमिश त्रिपाठी यांनी या कादंबरीत पौराणिक कथांचे आधुनिक रूपांतरण करताना भावनांचा, तत्वज्ञानाचा आणि थरारक घटनांचा उत्कृष्ट समन्वय साधला आहे. नागांच्या जगातील रहस्य आणि शिवाच्या प्रवासाचा या कादंबरीत केलेला उलगडा वाचकांना एका अनोख्या प्रवासाचा अनुभव देतो, ज्यामुळे ही कथा अधिक स्मरणीय होते. हे होते आजच्या पुस्तक परीक्षणाचे सादरीकरण. तुम्हाला हे परीक्षण कसे वाटले हे आम्हाला कमेंट्समध्ये जरूर कळवा. अशा अनेक परीक्षणांसाठी सबस्क्राईब करा आणि अर्थ मराठीसोबत वाचनाचा आणि श्रवणाचा आनंद नक्की घ्या.